बीडमध्ये एकशे सत्तर जागांसाठी भरती प्रक्रिया होत आहे. यासाठी आठ हजार चारशे उमेदवारांनी अर्ज दाखल केले. मात्र आज सकाळी भरतीसाठी आलेल्या एका उमेदवारावर पोलिसांना संशय आल्याने त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याजवळ असणारी बॅग उघडली असता सर्वांनाच धक्का बसला. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बीडमध्ये पोलीस भरतीसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त असून उमेदवारांची कसून तपासणी सुरू आहे. आज सकाळी मांडवजाळीचा सुनील बहिरवाळ वयवर्ष चोवीस हा तरुण मैदानी चाचणीसाठी आला होता. पोलिसांनी त्याला मैदानात सोडताना त्याची तपासणी केली. यावेळी संशय आल्याने त्याच्याजवळ असणारी बॅग तपासली असता बॅगमध्ये उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन पोलिसांना आढळून आलं. तसेच हा तरुण मैदानी चाचणीसाठी उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन घेऊन आला होता. या प्रकारामुळे खळबळ उडाली असून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मैदानी चाचणीपूर्वी स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन काही उमेदवार वापरताना दिसतात. महाराष्ट्रात एकोणीस जून ते अठ्ठावीस जून अशी एकूण दहा दिवस पोलीस भरती प्रक्रिया चालणार आहे. मात्र अशातच आता बीडमधून ही धक्कादायक घटना समोर आल्याने खळबळ उडाली आहे.